नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. काही दशकापूर्वी बाजारामध्ये फारशी फळं विक्रीसाठी उपलब्ध नव्हती. शक्यतोवर त्या त्या ऋतूमध्ये निर्माण होणारी फळं खाण्याची एक परंपरा होती. आज मात्र परिस्थिती भिन्न आहे. जवळजवळ सर्वच प्रकारची फळं बाजारामध्ये त्यांच्या मूळच्या ऋतूशिवाय उपलब्ध आहेत आणि त्याची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये विक्रीही होते. त्यासाठी फळामध्ये शरीराला आवश्यक असणाऱ्या सर्व घटकांचा समावेश आहे अशा प्रकारचं लिखाण किंवा पोषण मूल्यांचं वर्णन सर्वत्र केलं जातं. फळं ही शरीराला अत्यंत आवश्यक अशी बाब असल्याने ती नेहमीच खाल्लीच पाहिजेत असंही आपण लिहिलेलं वाचतो. म्हटलं तर आपलं आयुष्यमान हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून फारसं चांगलं राहिलेलं नाही आणि विचार केला तर ज्या काळामध्ये फळांचा उपयोग कमीत कमी होत होता त्यावेळचं आयुष्यमान हे चांगलं होतं, त्यातलं हे कारण असू शकतं. हा एक संशोधनाचा वेगळा विषय होऊ शकतो. विचार केला तर लक्षात येतं की सृष्टीमध्ये ज्या सर्व गोष्टी आहेत त्यांचं कुठले ना कुठले तरी प्रतिनिधी म्हणून शरीरातही ते घटक आहेतच. भारतीय तत्त्वज्ञानाचा पिंडी ते ब्रह्मांडी नावाचा सिद्धांत आहे आणि तोच आयुर्वेदामध्ये लोकपुरुष न्याय म्हणून आयुर्वेद ग्रंथामध्ये वर्णन केलेला आहे. त्यामुळे कुठल्याही बाह्य पदार्थामध्ये शरीराला उपयुक्त द्रव्य ही असतातच. अगदी वाळू घेतली तरी त्यात शरीराला आवश्यक असलेले घटक आहेतच. त्यामुळे ही गोष्ट उपयुक्त आहे आणि ही एक गोष्ट उपयुक्त नाही असं म्हणणं हे आयुर्वेद शास्त्राला धरून होत नाही. त्यामुळे फळांमध्ये खूप पौष्टिक गोष्टी आहेत आणि इतर त्या पदार्थामध्ये नाहीत असं म्हणता येणार नाही आणि म्हणून त्याचा वेगळा विचार करण्याची वेळ आता आली आहे असं वाटतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यावरती काही धाडसी विधानं करणं हे धाडसाचं आहे किंवा फारसं लवकर पटणारं नसलं तरीसुद्धा ही एक बाजू आहे आणि ती बाजू तत्त्वज्ञानावर किंवा आयुर्वेद शास्त्रावर आधारित आहे. या पद्धतीने विचार केला तर त्यामध्ये काही तथ्य आहे हे निश्चितपणे लक्षात येईल.
याचा विचार करत असताना फळ दिवसभरामध्ये कधी खावीत हा प्रश्न आपोआपच मनामध्ये येतो आणि त्यात बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळणार आहेत. बरेचसे लोक त्यामध्ये चांगली तत्व आहेत म्हणून ते खातात. जेवणाच्या शिवाय इतर वेळी खाण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. आयुर्वेदाच्या तत्त्वज्ञानानुसार अधिक वेळा खाणं ही शरीराच्या दृष्टिकोनातून चांगली बाब नाही. त्यामुळे फळ चांगली आहेत म्हणून आपल्या खाण्याच्या वेळा वाढवणं हे मुळात शास्त्रीय नाही. आता जेवणाच्या वेळेस जर फळ खाल्लं तर जेवणामध्ये असलेले इतर पदार्थ, त्यामध्ये आणखीन हा एक पदार्थ येतो आणि ह्या वेगवेगळ्या पदार्थांचं एकमेकाशी जुळतं किंवा नाही हे आपल्याला कळायला फारसा सहज मार्ग नसतो. अगदी अशा वेळी काही एकमेकांच्या विरोधात असलेले पदार्थ एकत्र झालीत तर त्यापासून शरीराला अपाय होण्याची शक्यता असते. पण तो अपाय अगदी पराकोटीचा लगेचच होईल असं होणार नाही. तो हळूहळू होत जाईल आणि त्यातून नुकसान होण्याची शक्यता निश्चितपणे आहे. आयुर्वेद शास्त्रानुसार वेगवेगळी फळं एकत्र करून खाऊ नयेत असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. आणि आज बाजारामध्ये, रस्त्यावरती किंवा महागड्या हॉटेलमध्येही एका डिशमध्ये दोन चार प्रकारची फळं एकत्र करून विकली जातात आणि भरपूर लोक त्याचं सेवनही करतात. ही आयुर्वेदाच्या संकल्पनेत बसणारी बाब नाही. ही फळं अल्पमात्रेत एकमेकाला विरोधात असू शकतात, त्याची कारणं वेगवेगळी असू शकतात आणि एकमेकाला जर विरुद्ध असेल किंवा त्या व्यक्तीला जर ते विरुद्ध असतील तर मग मात्र त्यापासून अल्प मात्रेमध्ये एक प्रकारचं विष निर्माण होण्याची शक्यता असते. त्यालाच स्लो पॉयझनिंग असं म्हटलं तर ते जास्त योग्य ठरू शकेल. दुधामध्ये अनेक प्रकारची फळं एकत्र करून त्याचा मिल्कशेक तयार केला जातो आणि तोही बाजारामध्ये आवडीने घेतला जातो. आयुर्वेद शास्त्राच्या दृष्टिकोनातून ही गोष्ट चुकीची बाब आहे हे आपण पाहिलेलं आहे आणि त्यापासून अगदी अल्प मात्रेमध्ये शरीरामध्ये चुकीच्या गोष्टी घडायला सुरुवात होते, याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. या फळामध्ये गुण वेगवेगळे असतात, प्रत्येकाची एक वेगळी प्रकृती असते आणि त्या प्रकृतीशी न जुळणारा दुसरं फळ जर असेल तर हितकारक असू शकत नाही. याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. दुधामध्ये अनेक प्रकारची फळं एकत्र करून त्याचा मिल्कशेक तयार केला जातो आणि तोही बाजारामध्ये आवडीने घेतला जातो. आयुर्वेद शास्त्राच्या दृष्टिकोनातून ही गोष्ट चुकीची आहे हे आपण वर पाहिलेलं आहे आणि यापासून अगदी अल्प मात्रेमध्ये शरीरामध्ये चुकीच्या गोष्टी घडायला सुरुवात होते याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. या फळामध्ये रस वेगवेगळे असतात, त्यांची एक वेगळी प्रकृती असते आणि त्या प्रकृतीशी न जुळणारा दुसरं फळ असेल तर ती चालत नाही, याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. टॅमॅटो नावाचं एक फळ आहे, त्याचे हे गुणधर्म चांगले आहेत असं वर्णन केलेले आहे. मग हे टॅमॅटो त्याचा रस काढून दुधामध्ये मिल्कशेक केला तर चालेल का? खाण्याची इच्छा तरी होईल का हे लक्षात घ्या. आणि खाणार असाल तर त्याची रसभिन्नता आणि असलेले गुणधर्म हे वेगवेगळे असल्याने त्याच्यापासून गरविष तयार होण्याची शक्यता सर्वाधिक जास्त आहे. म्हणून शरीराची इच्छासुद्धा ते घेण्याची व्यक्तता करत नाही. म्हणून अशा प्रकारची योजना हे केवळ त्याच्यामध्ये अधिक चांगले घटक आहेत म्हणून त्याचं सेवन करणं ही बाब चुकीची आहे. या पार्श्वभूमीवर फळं खायचीच नाहीत असा प्रश्न उपस्थित राहू शकतो आणि त्याचं उत्तर निश्चितपणे आपल्याला शास्त्रीय पद्धतीने शोधता येतं. काही फळं अशी आहेत ज्यांना पथ्य ही संज्ञा आहे. त्यामध्ये डाळिंब आहे, द्राक्ष आहेत, आवळा आहेत, आणखीन काही असतील. हे पथ्य असल्यामुळे त्यांचं सेवन करता येतं. आता प्रश्न असा उभा राहतो की पथ्य फळांचं सेवन कधी करायचं? ज्यावेळी आपल्याला आहार घ्यायचा नसतो त्यावेळी आहाराच्या ऐवजी केवळ पथ्य असलेली द्रव्य घेतली तर त्यामुळे शरीराची हानी होत नाही आणि आहार घेतला जात नाही ही अवस्था जी असते ती लंघनाची किंवा उपवासाची असते. ही अवस्था आजारपणातली एक महत्त्वाची अवस्था असते. म्हणून सर्व आजारामध्ये डाळिंब, द्राक्ष यांचा उपयोग निश्चितपणे केला जातो आणि तो शरीराला हितकारक निश्चितपणे असतो. लंघन म्हणजे आहार न घेणे. यातला मूळ विचार त्यासाठी आपण मधून मधून उपवास करतो हे आपण पाहिलेले आहे. त्यात लंघनाचे किती महत्त्व आहे हे पूर्वी आपण चर्चा केलेली आहे. ज्यावेळी लंघन करायचं असेल त्यामुळे कमी जेवणाच्या ऐवजी आवश्यकता असल्यास जर फळांचं सेवन केलं तर त्याचा उपयोग निश्चितपणे होऊ शकतो. तो आहाराऐवजी फलाहार समजावा. अर्थातच ते अधिक मात्रेमध्ये करावं असं नाही आणि तसं करताना अनेक फळं एकत्र एकाच वेळी खाऊ नयेत. एकाच वेळी एकच प्रकारचं फळ खावं, ते कमी घ्यावं म्हणजे शरीराला त्रासही होणार नाही आणि ते आहाराच्या ऐवजी घेतल्यामुळे लंघनाचे जे फायदे आहेत तेही आपल्याला प्राप्त होतील. अशी योजना केली तर त्यावेळी अशा फळांचा उपयोग करता येणं शक्य आहे. त्यातही पचायला जड असलेली फळं अशा वेळी खाऊच नयेत.
त्यामध्ये प्रामुख्याने केळी नावाचं फळ आहे आणि हे फळ आजारी माणसाला तर सदा अपथ्य म्हणून आयुर्वेद शास्त्राने वर्णन केलेलं आहे. थोडक्यात आजच्या परिस्थितीत एक वेळा एकच प्रकारचं फळ सेवन करणं हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून अधिक महत्त्वाचं आहे. मिल्कशेक घेऊ नये. फलाहार करायचा असेल तर तो जेवणाच्या ऐवजी करावा. उपवासाच्या दिवसात फलाहार करावा. त्या त्या ऋतूत येणारी फळेच त्याच ऋतूत खावीत. बाजारात मिळतात म्हणून खाऊ नयेत. त्यात फार जीवनमूल्य आहेत म्हणून खाणे तर शरीरावर अन्याय करणारे आहेत. आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.